श्री स्वामी समर्थ. पुढची 5 मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहेत. आज ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आजचा हा स्वामी संदेश ऐकला तर पुढच्या क्षणाला दुःख संपून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. बाळा, आज आपण स्वामींसाठी जमलो आहोत. आज स्वामींना अशी प्रार्थना करणार आहोत की आपली प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संपूर्ण संदेश मनापासून ऐकून प्रार्थना करूया. आता सर्वांच्या जीवनामध्ये नव्या अध्यायाला सुरुवात झाली आहे. पुढे काही भाग्याच्या गोष्टी घडणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला स्वामींना अशी प्रार्थना करायची ज्यामुळे येणारा प्रत्येक दिवस आनंद, समाधान, सुख आणि ऐश्वर घेऊन येईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. हा संदेश खास तुमच्यासाठी आहे बाळांनो. मन आणि डोकं रिकामं असेल तर विचारांचं जाळं तयार होत असतं. बघ, तुला हे कधीतरी जाणवलं असेलच. अतिविचार करून तुझं नुकसानच होत असतं. आजचा आपला हा संवाद तुमच्या कायम लक्षात राहील. स्वामींना तुमची काळजी आहे याची आज तुम्हाला पुन्हा एकदा प्रचिती येईल. आणि पाहून दुर्लक्ष करू नकोस बाळा. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. तुमच्या आनंदासाठी स्वामींनी काहीतरी योजना करून ठेवले. तू मात्र तुझ्या चांगुलपणाच्या सुगंधावर ठाम राहा. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत आधार द्यायला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी. मागं वळून बघितलं तर तुम्हाला दोन गोष्टी नक्की आठवतील, तुमच्यासोबत घडलेल्या चांगल्या आणि वाईट गोष्टी. वाईट गोष्टींना मागच सोडा आणि चांगल्या गोष्टी सोबत घेऊन चला. तुमचा प्रवास आनंददायी करणं ही माझी जबाबदारी. नव्या वर्षात, नव्या दिवसात तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊन तुम्हाला सुख आणि समाधान मिळावं यासाठी स्वामींना प्रार्थना करून शुभाशीर्वाद घेऊया. सुखी समाधानी व्हायचं तर मग भांडण झालं तर मग माघार घ्यायची कुणी? चूक बरोबर कोण याला महत्त्व नाही. ज्याला सुखी राहायचं आहे त्यांना भांडणातून माघार घ्यायची, म्हणजे सगळे प्रश्न सुटतील. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. ज्या व्यक्तीला सगळं आयतं मिळालं असतं त्याला घमंड येतो, अहंकार येतो. पण ज्या व्यक्तीनं सगळं शून्यातून उभं केलं, त्याला कष्टातून निर्माण केलेलं आहे, त्याला स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या कष्टाची जाणीव असते बाळा.
बाळा, जेव्हा तुम्ही समोरच्याला सोन्याच्या तराजूत मांडून सुद्धा तो तुम्हाला शून्याच्या रांगेत पाहत असेल, तेव्हा आपली किंमत आपणच ठरवायची असते, समोरच्याने नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे. तुला अजून काही खूप हिताच्या आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितले. स्वामीजी, मनोकामना माझी पूर्ण करा. सगळ्या संकटांना तोंड देण्याची शक्ती अंगात भरा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपणास नमन. जीवनात चांगलं घडो वा न घडो, परंतु जे पण घडो ते तुमच्या इच्छेने हो, कारण तुमच्या इच्छेतील वाईटही चांगलेच असतं. आज आपण स्वामी माऊलीने दिलेली अमृतवाणी भावमनाने ऐकून घेणार आहोत, जे ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होणार आहे, जी आपल्याला सतेज व्हायला मदत करणार आहे. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की ज्या सोडवणं तुमच्या हातात नसतात, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदी राहणं तुमच्यासोबत तुमच्या हातात असतं आणि त्यावेळी स्वामी तुमच्या पाठीशी असतात. व्यसन व्यक्तीचे शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक नुकसान करतं. व्यसनापासून नेहमीच दूर राहा. जर स्वामी भक्त असाल तर आज ऐकूनच पहा. बाळा, सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस, तुला आहे माझा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकणारच आहेस तर बघ, स्वामी लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे पाठवतास, शेअर करतास अशक्यही शक्य होणार आहे. मनात कुठलीच भीती ठेवू नकोस, ते तुला पुढे जाऊच देणार नाही. स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाऊन बघ, तुझ्यामध्ये कधी कुठला बदल झाला तुला हे कळणारही नाही. अनेक जण पैशामुळे दुःखी असतात. तुझ्या आयुष्यातल्या अडचणी, टेन्शन पैशामुळे असतात. काहींना काम मिळत नाही, काहींचं काम नीट चालत नाही किंवा काहींच्या कामात अनेक अडचणी येतात. मिळकत कमी आणि खर्च जास्त असं होतं. जर का सहमत असाल तर पुढे परिवारात शेअर करा. माझे आभार तू नेहमीच मानतोस बाळा, पण आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. सगळी लेकरं मला एकसमान आहेत बाळा. मला प्रत्येकाच्या सुखदुःखाची पर्वा आहे. तुझ्या आयुष्यात तुम्ही खूप पुढे जावोत यापेक्षा तुमच्या स्वामी आईंना दुसरं काय हवंय? तुम्ही चुकलात तरी हरकत नाही, पण दुसऱ्यांची कागाळी करणं, दुसऱ्यांच्या चुका शोधणं, दुसऱ्यांच्या दुःखात आपलं सुख मानणं, दुसऱ्यांच्या खाजगी आयुष्यात डोकावणं, दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करत राहणं, हे असं. आणि तुम्ही जे दुसऱ्यांना देता तेच तुम्हाला परत मिळतं. चांगलं द्या, चांगलं मिळेल, आणि वाईट दिला तर ते आज ना उद्या तुम्हाला परत मिळेल. दुःखाचं चौथं कारण जे या सगळ्या दुःखांच्या वरचं आहे ते म्हणजे तुमच्या मनाचं दुःख. तुमच्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात त्यांना मनाशी इतकं अटॅच करून घेता की त्या गोष्टी तुमच्या मनातच राहतात आणि तेच तेच तुम्ही विचार करत राहता. मग कुठलाही प्रॉब्लेम असो, आपण त्याचा पुन्हा पुन्हा विचार करून त्रास करून घेतो. मग पुढचा काय होईल याचा विचार आपण करत नाही. तुमच्यासाठी काहीतरी एक खजाना लपलाय, फक्त त्यावेळी तुम्हाला ती गोष्ट समजत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी विचारात तुम्ही अडकलेले असता. स्वामींना जर तुम्ही शरण आला तर सगळं काही चांगलं घडणारच. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नव्हे. कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य लागतं. देवळातला देव सहज ओळखता येतो, पण माणसातला देव ओळखायला पूर यावा लागतो, पण तो पाण्याचा असो अथवा भावनेचा. आतापर्यंत जी तुझी दुःख होती ती आता देवाची झाली. आता विचार नाही करायचा. कालचे दुःख संपून जाईल आणि उद्या तुझ्या आयुष्यात एक नवीन सूर्यप्रकाश जागा होईल, जे तुला खूप आयुष्य सुख समाधान देईल. बाळा, हा संदेश तू ऐकलंस यामध्ये मला समाधान मिळाला. तुला आनंद वाटला तर मला यामध्ये सगळं आलं. बाळा, निश्चिंत राहा आणि संयम ठेवून बघ, मार्ग चालत राहा. तुला वाट मी दाखवणार आहे, विश्वास ठेव. तुझी प्रार्थना मी ऐकून आहे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला स्वामी धावून येत आहेत. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच तुला सांगत आहेत. हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनाने, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादाने. सुखदुषी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप.